मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या संदर्भात अनेक फोन आम्हाला दिवसभरातून येत असतात की तुमचं मराठा लग्न अक्षदा नेमकं काय आहे, अनाथ आश्रमातील मुलींसंबंधात किंवा गरीब घरच्या मुलींसंदर्भात किंवा तुमच्याकडे स्थळं आहेत का किंवा स्थळांचे बायोडाटे पाठवा, असे प्रश्न आम्हाला वारंवार विचारले जातात. कृपया आपणा सर्वांना विनंती असेल की कुणीही आम्हाला लग्नासाठी फोन करू नये. तर मराठा लग्न अक्षदाची जी काही कार्यपद्धती आहे, भूमिका, हेतू, उद्देश हा पहिल्यांदा आपण समजून घेतला पाहिजे आणि मग सातत्याने ह्या गोष्टी आम्हाला सांगाव्या लागतात. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, एक सेवाभाव म्हणून आम्ही लोकांना फसवणुकीपासून सावध करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतो. मग वेगवेगळ्या माध्यमातून ही जागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. मराठा लग्न अक्षदा कोणाचेही विवाह जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून विवाह जुळवतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कोणालाच पैशाची मागणी करत नाही. हा एक केवळ आणि केवळ एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे. मग स्वतःचे लग्न जुळवण्यासाठी सामाजिक उत्तरदायित्वासाठी आपण पुढे आलं पाहिजे. कारण लग्न जुळवणं हे एकट्या दुकट्याचं काम नसतं, ते कुठेतरी टीमवर्क असतं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. तुमच्या जे काही चांगल्या वाईट प्रतिक्रिया असतील तर त्या आपण त्याच्यामध्ये नमूद केल्या पाहिजे. तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न सुद्धा त्या याच्यामध्ये विचारले पाहिजे. मग सामाजिक प्लॅटफॉर्म म्हणजे काय, तर साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये की आपल्याला जर एखाद्या गावाला जायचं झालं तर आपण पहिल्यांदा बस स्टँडवर जातो. बस स्टँडवर गेल्याच्या नंतर तिथला जो काही वाहतूक नियंत्रक असतो तो आपल्याला काही गाड्यांची अनाउन्समेंट करत असतो. विवाह संस्थेचं काम सुद्धा तशाच पद्धतीचं असतं. मग तो सोशल मीडियाचा ग्रुप असेल किंवा एखाद्या विवाह संस्थेचं मॅन्युअली काम चालत असेल, ऑनलाईन काम चालत असेल, तर त्याच्यावर जे काही बायोडाटे येत असतात तर त्या बायोडाटांचा आपण शोध घ्यायचा असतो. जर त्याच्यातून आपल्याला असं वाटत असेल की बा आपल्या भागातील आपल्या परिचयातील कुठेतरी नात्यागोत्याची लिंक लागते, ओळखीची लिंक लागते, तर अशा स्थळांची आपण संपर्क केला पाहिजे. बऱ्याचदा आता ही आजच्या काळामध्ये याची गरज का आहे, तर बऱ्याचदा आपण गावखेड्यामध्ये राहत असू किंवा शहरामध्ये राहत असू, शहरामध्ये जर राहत असू तर शेजारच्या रूममध्ये किंवा समोरच्या रूममध्ये कोण राहतं हे आपल्याला माहित नसतं. मग अशा वेळी लग्नाचं नेमकं कोण आहे, मग त्याच्यातून आपल्या जी काही आडनावं असतात तर बरीच आडनावं ही आपल्या सोयरी संबंधात परिचित असतात आणि मग आडनावावरून आपण अंदाज घेत असतो आणि मग अशा स्थळांशी आपण संपर्क केला पाहिजे. दुसरीकडे जर आपण ग्रामीण भागामध्ये जर राहत असू तर मागच्या गल्लीमध्ये कुणाचा मुलगा किंवा मुलगी लग्नाची आहे हे आपल्याला माहित नसतं. मात्र तो जर बायोडाटा जर एखाद्या सोशल मीडिया ग्रुपवर किंवा एखाद्या विवाह संस्थेवर नोंदणी होत असेल तर आपल्याला माहिती पडतं. मग आपल्याला स्वतःसाठी जर नसतं तर आपल्या नात्यागोत्या स्थळासाठी किंवा आपल्या मित्रासाठी आपण ते स्थळ सुचवू शकतो. अशी ही पद्धती असली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
परंतु आपण याचा जे काही बाजार केलेला आहे तर तो बाजार काहीतरी न समजण्यापलीकडे आहे. आम्ही सातत्यानं सांगत असतो की अशी विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळत नसतात. आपण हा असा सगळ्यात मोठा गैरसमज करून ठेवलेला आहे की एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं किंवा विवाह जुळवणं म्हणजे एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी करायची किंवा एखादा व्हॉट्सअप फेसबुकचा ग्रुप जॉईन करायचा आणि त्याच्यावर बायोडाटा दिसले की जसं अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या साईटवर आपण चाळत बसतो वेगवेगळ्या वस्तू आणि मग आपल्याला जी आवडली, जी आपल्या बजेटमध्ये आहे तिला लगेच आपण कार्टमध्ये टाकतो किंवा ऑनलाईन पेमेंट करतो, वस्तू आपल्या घरी येते. लग्नाचं तसं होत नसतं. लग्नामध्ये सर्व गोष्टींची पडताळणी केली जाते, म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. मग मुलं मुली आता शिकत आहेत, मग सारखं एज्युकेशन, सारखं क्वालिफिकेशन, सारखं प्रोफेशन, तुमची सारखी सामाजिक पद प्रतिष्ठा या गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. नातीगोती तपासली जातात, गण गोत्र, त्याच्यानंतर तुमचं गुणांकन केलं जातं, म्हणजे गुण मिलन पाहिलं जातं. त्याच्यामध्ये देवक जर एक असलं तर त्याच्यामध्ये विवाह जुळत नाहीत आणि ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. छोटंसं म्हणजे आडनावामध्ये जरी थोडासा किंवा ज्या काही उपजाती आहेत त्याच्यामध्ये जरी थोडा फरक असला, जसं आता काही मराठवाड्यामध्ये अक्करमाशी बारमाशी, आमच्या विदर्भामध्ये पाटील देशमुख किंवा घाटाखालचे घाटावरचे, शेंद्रे हेंद्रे या असे जे काही प्रकार आहेत तर ह्या प्रकारामध्ये लग्न जुळणं थोडंसं अवघड जातं आणि मग अशा स्थितीमध्ये ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आता मराठा लग्न अक्षदा काय करतं तर प्ले स्टोअरला एक आमचं ऍप्लिकेशन आहे मराठा लग्न अक्षदा, गुगलला किंवा प्ले स्टोअरला टाईप करा, ते डाउनलोड करा. डाउनलोड झाल्याच्या नंतर माय प्रोफाईलवर क्लिक करा, त्याच्यावर तुमची नोंदणी करा. नोंदणी न करताही तुम्ही स्थळं पाहू शकता. त्याच्यावर तुम्हाला मोबाईल नंबर दिसणार नाहीत. मोबाईल नंबर दिसण्यासाठी एक पद्धत आहे की जशी आम्ही मेहनत घेतो तशी तुम्ही सुद्धा मेहनत घेतली पाहिजे. सुरुवातीला लॉग इन केल्याबरोबर तुम्ही 2 रिक्वेस्ट फुकट टाकू शकता. त्या रिक्वेस्ट ऍडमिनकडे येतात. ऍडमिनकडे आल्याच्या नंतर <clears throat> ऍडमिनकडून ती पडताळणी होते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच रिक्वेस्ट विसंगत असतात. मुलगी MBBS असते आणि मुलगा 12वी असतो. अशा रिक्वेस्ट जर पाठवल्या तर रिकाम्या शिव्या किंवा दगड अंगावर येतात. मग त्या दृष्टीने त्या रिक्वेस्ट तिथंच नाकारल्या जातात. जर कुठे तरी जुळतं मिळतं वाटत असेल तर रिक्वेस्ट ती समोर फॉरवर्ड केली जाते. मोबाईल नंबर तुमच्या प्रोफाईल सेक्शनला दिसतो आणि अशा वेळेस आपण सामाजिक सभ्यतेच्या हेतूने ज्येष्ठामार्फत संपर्क केला पाहिजे. किंवा तुमचा अमका अमका बायोडाटा आम्हाला दिसून आला होता सोशल मीडियावर, तर तुमच्या काय अपेक्षा आहेत, आमच्याकडे स्थळ आहेत, बायोडाटा पाठवू का, या पद्धतीने आपण बोलणी केली पाहिजे. उगाच कुणालाही फोन लावून मग तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा एखादा बायोडाटा जर ग्रुपवर आला तर काय अपेक्षा आहे, हे चालेल का, ते चालेल का, हे सगळं म्हणजे अडाणीपणाचं लक्षण आहे असं आम्ही समजतो. अशातून लग्न जुळत नसतात.
अजूनही वेळ गेलेली नाही. आपण बॅक टू बेस कुठेतरी आलं पाहिजे. उगाच काहीतरी पुन्हा सोशल मीडियावर जे काही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा इकडे तिकडे जे काही बायोडाटे येतात तर ते सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने असले पाहिजे. त्याच्याखाली अपेक्षा लिहून टाकली पाहिजे किंवा बायोडाटावर तशी नोंद केली पाहिजे. उगाच काळा चष्मा लावून किंवा बरमुडावर किंवा मोटरसायकलवर बसून किंवा एखाद्या गाडीच्या बोनेटवर बसून चित्र विचित्र फोटो प्रसिद्ध करायचे. अरे तुम्ही लग्न करताय हा विचार करा. आणि मग ही सगळ्या गोष्टी ग्रामीण भागातले लोक अजूनही बारकाईनं पाहतात. ग्रामीण संस्कृती अजूनही जिवंत आहे. शेती आणि मातीशी नातं ठेवणारी आपली जी काही संस्कृती आहे ती अजून जिवंत आहे. अजूनही आमच्या ग्रामीण भागातल्या महिला ह्या डोक्यावरील पदर न ढवळू देता रस्त्यानं चालत असतात, वावरत असतात. बाकी नवीन पिढी कशी वागते त्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. आणि मग या सगळ्या गोष्टीचे हे परिणाम आपल्या समोर येत आहेत. काही अहवाल असेही समोर येत आहेत की 40% मुलामुलींचे लग्नच आता होणार नाही. तर ही जर सत्यता असेल, वस्तुस्थिती असेल तर या गोष्टीपासून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि लग्नासाठी मग ते ऍप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर आपण त्या रिक्वेस्ट टाकाव्यात, नात्यागोत्यातील बायोडाटे त्याच्यावर अपलोड करावे. आणि जवळपास जर तुम्ही एखाद्या परिचयातील मुलीच्या स्थळाचा बायोडाटा ओळखपत्रासह जर अपलोड करत असाल, आम्हाला फोन करून कळवत असाल किंवा त्या ठिकाणी तुमचा ID क्रमांक टाकत असाल रेफरल क्रमांक म्हणून, तर त्या बदल्यात तुम्हाला आम्ही 250 पॉईंट्स देऊ. म्हणजे त्या बदल्यात तुम्ही जवळपास 5 ते 7 स्थळांना रिक्वेस्ट पाठवू शकता किंवा सेटिंगच्या बटनवर क्लिक करून तुमच्या मित्राला, नातेवाईकाला त्या ऍपची लिंक शेअर करा, त्याला रेफरल कोड टाकायला सांगा, त्या बदल्यात तुम्हाला 50 पॉईंट मिळतील. म्हणजे अशी ही पद्धत आहे, त्याच्यासाठी पैसे खर्च करायची गरज नाही. ब्लॉग सेक्शनवर तुम्हाला काही व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, ते जॉईन करण्याचा प्रयत्न करा, त्याच्या ऍडमिन उभा राहा आणि तुमच्या मित्राला, नातेवाईकाला त्याच्यामध्ये ऍड करा की जेणेकरून दलाल कोणी त्याच्यामध्ये येणार नाहीत. हा असा त्याचा कन्सेप्ट आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.